स्टेशनमध्ये जास्त सोयी नाही आहे. ही गाडी गेले की इथली थोडी कसे वाढतात ते आपण आत्ता डान्ससाठी ह्याच्यासाठी हे बघा कसं माया असते. राहू दे, राहू दे. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekha सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. चेन्नई मेलने मी आले अक्कलकोट स्टेशनला. बऱ्याचदा अक्कलकोट स्टेशन दाखवण्याचा प्रयत्न केला पण यायला काय जमलेलं नाही आहे, तर आज आले. याವಾಗ ಬಂದಿರಿ? ಬಕ್ಕದೋಡ್ ಬಂದಿರಿ? ಜಸ್ಟ್ ಬಂದಿರಿ. ಇನ್ನು ಲೇಟ್ ಐತೆ ಹಂಗೆ ಗಾಡಿ ಲೇಟೇ ಆಗ್ತದ. ಸಾ ಸವ್ವಾ ಸತ್ರ ಟೈಮಿಂಗ್ ಅದ.
ಒಂದ್ ಅರ್ಧ ತಾಸು ಪೌಣ್ ತಾಸು ಲೇಟೇ ಬರ್ತದ್ರಿ ಇಲ್ಲಿ.
ಐ ಶಿವನೇ, ठीक आहे. बॅग ಹಿಡೀರಿ ಬಂದನ. ही आहे मुंबई चेन्नई मेल. ह्या गाडीने आले आणि तुम्हाला अक्कलकोट स्टेशन दाखवते. Akkalkot road Station आहे. स्टेशनमध्ये जास्त सोयी नाही आहे. ही गाडी गेले की इथली थोडी माहिती देईन मी तुम्हाला. ह्या गाडीचं टायमिंग होतं सव्वा सात, गाडी आले पावणे आठला. इथं पंधरा वीस मिनिट लेटच होते, पुढे कवर करताय बोलता. आणि इकडून तुम्ही बाहेर पडू शकता. तर इथून इथून बाहेर पडलं की अक्कलकोट स्टेशन अक्कलकोट किती जवळ आहे, तर इथून वीस किलोमीटर आहे. पण इथं गाड्यांची गाड्या जास्त नाही आहेत. गाडी चालली आहे, ब खूप गाड्या इथं थांबत नाहीत. पण कॅन्टीन आहे हे जे समोर दिसतं, काही गाड्या थांबतात इथे. तर हे इथे एक दोन दोन तीन ट्रॅक आहे पलीकडच्या बाजूला आणि इकडून गेलं की माझं सासर आहे, ते तुम्हाला दाखवतो. हे आत्ता सध्या ही कंडिशन आहे इथली. आणि मुंबईत जोरदार पाऊस आहे आणि इकडे इतकं म्हणजे ऊन आहे की तुम्ही विचारही करू शकत नाही उन्हाळ्यासारखा. तर हा एक प्लॅटफॉर्म आहे, तिकडे एक प्लॅटफॉर्म आहे. अक्कलकोट रोड म्हणजे स्टेशनला उतरलं की मेन अक्कलकोट किती लांब पडतं ते बऱ्याचदा खूप कन्फ्यूज होतं की अक्कलकोट रोड आहे तर तिथून अक्कलकोट जवळ आहे का, तर जवळ आहे पण इथून गाड्या भेटत नाहीत. आता इथून आपण बाहेर जाऊया, बाहेरचा परिसर दाखवतो तुम्हाला. बाहेर पडलं की असं दाखवते कसं आहे. बरेच जण बाईकने येतात.
हे आता ह्या ज्या गाड्या आहेत ना, ह्या गाड्या जातात सिटिंगनी भरून, म्हणजे इथून आणि बाहेर पडलं की हा असा परिसर आहे. आजूबाजूला छोटे छोटेसे दुकान आहेत. हे असे रिक्षा आहे.
रेल्वे स्टेशन आहे, मंदिर मंदिर.
कुठं जाते मंदिर? बस नाही भेटणार?
बस बस स्टँडला जाते मॅडम.
मंदिरला नाही जात. किती घेता इथून?
मंदिरला का पन्नास रुपये करा.
हम्म पन्नास रुपये. हे अक्कलकोट मंदिरला इथून रिक्षा असतात, पण त्या ह्याला जॉईंट म्हणजे पन्नास रुपये घेतात डायरेक्ट. तर ती एक सोय आहे. तिकडे छोटेसे दुकान आहेत जिथं सगळं खाणं भेटतं. समोर छोटंसं इथं मंदिर आहे, तिथे केळी विकायला लागलेत आणि हॉटेल आहेत छोटे छोटे. तिथं समोर पुरी भाजी, इडी वडला का रक्कम सेवालाल महाराज आणि इथं फळं आहेत, ते चौक आहे. आणि इथून हा रोड जातो अक्कलकोटला सरळ. इकडे एक बेकरीचं दुकान आहे आणि हे टमटम भेटतात इथे. म्हणजे ह्या सिक्स सीटरच्या ज्या गाड्या आहेत ना त्या भेटतात. इथून हा रोड पूर्ण अक्कलकोटला इथून जातो. तिथं एक माझी मैत्रीण बसले, हिचं नाव जयश्री आहे आणि तिथं गाड्या आहे. केळी आणि काय काय विकते?
केळी विकते, भोपळा विकते, मका विकते, शेंगा विकते.
शेंगा आहेत भाजलेल्या, केळी आहेत, मका आहे आणि भोपळा. अक्कलकोट किती लांब पडतंय? कारण सगळ्यांना कसं वाटतंय अक्कलकोट स्टेशन पासून अक्कलकोट जवळ आहे, जवळ आहे, पण जायच्या सोयी आहे तिथून?
आहेत, टमटम आहेत जास्त.
टमटम आहे. किती वेळ लागतो इथून
वीस ते पंचवीस मिनिट, पंचवीस मिनिटं.
मंदिरला जायला? बसेस का नाही आहेत? कारण पण ते भरून असतात, असतात का भरपूर की बसेस नसतात?
तसेच वेळेवर आहे, टायमिंगवर आहे ते. आता थोड्या वेळाने सात, साडेसात, आठ वाजता आहे.
पण सगळेजण सोलापूर पासूनच अक्कलकोट बरं पडतंय बोलतात ना. इथून थोडासा हा आडमार्ग पडतोय. किती वर्षापासून करतोय ते काम
हे का लई वर्षापासून, पंधरा वीस वर्ष झाले.
तरी? पंधरा वीस वर्ष झालं. काय चांगलं आहे ह्याच्यामध्ये?
काय थोडं आपला पोटापुरता.
किती वाजता येते तिथे?
सकाळी सहा वाजता, साडेसहा, साडेसहा, सात
साडेसहा सातला. आणि किती वाजेपर्यंत राहते कुठे?
सहा सात वाजेपर्यंत.
ओके, कडपगावच ना हे गावचं नाव? हे गावचं नाव कडपगाव आहे. इथून आमचं येणं खूप व्हायचं. कलिपूर्गेचे मी राहते आता मुंबई.
कल कलकर्णीचे आहेत का?
हां, कलिपूर्गेचे. तर यूट्यूब आहे. मी त्यांना म्हणले शे काय करताय असं विचारलं. मी म्हणलं शूट घेऊ का? तर त्या बोलले हां. कारण बरेच जण नाही म्हणतात ना, मग कुणाचं कसं हे घ्यायचं. तर आत्ता जायचंय मला अक्कलकोटला, तर इथं आता येणं कमीच होतं. म्हणजे ह्या स्टेशनला सोलापूरवरून गाड्या भेटतात.
सोलापूर डायरेक्ट अक्कलकोटला.
हां, अक्कलकोटला इथून काहीच भेटत नाही ना रेल्वेचं.
रेल्वेच आहे ना जास्त करून प्रवास खूपच.
आपल्याकडे पाऊस किती कमी, खूप कमी ॲक्च्युली. जे दिसतं ना, म्हणजे प्यायच्या पाण्याचे पण हालत होतात. आता पावसाळ्यात कडकडीत उन्हासारखं उन्हाळा आहे आता. अलीकडे पाऊस बिलकुल नाही आहे ना, बिलकुल शेतीचं उत्पन्नच नाही आहे ह्या बाजूला. हे बेकरी आता थोडं तरी दुकान आहेत, आधी तर काहीच पण काहीच नव्हते, काहीच नव्हते ना. <laughs> चालेल चला. आमच्याकडे तंडे, तंडेच ना, तंडेच बोलतात ना मावशी? हा, तंड्यावरती राहतात. आणि इकडे यांना अ, ब-, लमाणी बोलतात ॲक्च्युली ह्यांचं बंजारा ना असं बघायला.
हा.
हे बघा गेटअप. किती वय आहे?
माझं साठ पर तीन आहे ते.
साठ परतीन म्हणजे त्रेसष्ट वय आहे. आणि काय करता तुम्ही इथं?
हे केळ्याचा धंदा करतो.
केळ्याचा धंदा करतात आणि ह्याच लुकमध्ये असतात. आता हे ड्रेस आता पुढची पिढी घालते का?
घालत नाही, घालत नाही, घालत नाही.
घालत नाही. हे केसांना हे सगळं चांदीचं आहे. आमच्या आजीकडे भेटायला यायच्या हॉटेलला आम्ही त्यांना विचारायचो, हे खूप हे करून बांधावं लागतं ना सगळं.
हा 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 एक तास लागते बांधायला.
किती दिवसाला बांधायचं ते?
हे बघा, चार दिवस, पाच दिवस.
ते असंच रात्री पण राहतं, असंच झोपायचं.
हा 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 आपलं न यायची सोन्याची.
आणि त्यांची नथ बघा, ही जुनी आहे ना, सोन्याची आहे पण जुनी आहे.
हा, हे अर्धा तोळे एक मासे आहे.
कितीची आहे ती? अर्धा तोळा पण आत्ता नाही भेटत ना अशा, का भेट भेटतंय का?
भे भेटते भेटते भेटते.
हे गेटअप मध्येच राहतात, म्हणजे त्यांचं जे, अ, हे संस्कृती आहे ना ते पूर्ण सांभाळतात आणि त्यातच कामं करतात. मी बॅक कॅमेराने दाखवते, थांबा कसे वाढतात ते. आपण आत्ता डान्ससाठी ह्याच्यासाठी पाच मीटरचा घेर आहे ना घागऱ्याचा, कपडा पाच मीटर असतो, सहा, सहा मीटरचा आहे.
हा, सहा मीटर.
आणि हे सगळं हाताने करतात हे ब्लाऊजचं.
हा, हे हातानं हातानच केलं.
हे, हे हात दाखवा बरं. हे बघा ह्यांची कला बघा. आपण बोलतोय ना की एक मिनिट हा, एक फोटो घ्या. हे किती दिवस लागतं विणायला?
याला दोन अं, महिने लागते बघ.
एवढ्यालाच?
हा
ही खरं आपली जुनी कला आहे,
हा.
खूप छान वाटतं. तुमचा आशीर्वाद मला पाहिजे, माझा आशीर्वाद कशाला तुम्हाला.
<laughs> तुम्हाला बी आशीर्वाद मला पाहिजे की मग अं, राहू दे.
खूप छान, नाही नाही खूप छान वाटलं. आमच्याकडे आम्ही आजीकडे राहायचो ना तेव्हा गंगू अजून दोघी तिघी यायच्या, आता त्या नाही आहेत, पण तुम्हाला बघितलं की त्यांची आठवण आली. इथं कलिपर्गी आहे ना, ते माझं सासर आहे आणि आज मी उतरले इथं, नाही तर सोलापूरलाच उतरतो.
हा हा हा. होय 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 होय.
खूप छान वाटलं, म्हणजे <laughs> बघा क-, कसं माया असते. <laughs> चल चला.
राहू दे, राहू दे. चला.
आ?
हा, ये.
हा.
राहू दे बाई, हे माया कुठं बी मिळत तर मिळत नाही हो ताई.
हेच आहे ना आपल्याकडे, हेच आहे, हेच भरभरून मिळतं,
हा, हे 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 बघ, जिवंत राहिलं तरच बोलताव, नाही गेले तर कोण बोलताय?
नाहीतर नाही.
<laughs> हा, राहू.
चालेल, चला, खूप छान वाटलं. जर हे असे नाते तिकडचे, जे माझं मला बालपण आठवलं. आरी काय भेटतं इथं खाण्यासाठी? इकडे चाललोय पापड आतमध्ये छोटंसं कॅन्टीन असल्यासारखं आहे. पुरी आणि इकडं मिसळ इथे असं बनवून ठेवलेलं आहे. एक मिनिट, कोणाचा तर ताट.
मुंबई.
मुंबई से कैसा लगा आपको यहाँ का खाना?
नहीं, अच्छा है, टेस्टी है.
टेस्टी. क्या क्या है इसमें? पूरी, हाँ, और कोशिम्बीर.
क्या है, पूरी भाजी है, उसळ है.
आपको पसंद आया? कहाँ पे? यहाँ पे आए हैं आप?
सो हॉटेल आहे, हॉटेलचं नाव काय आहे?
आरिफ हॉटेल मॅडम.
म्हणजे तुम्ही स्टेशनला उतरलं, समोर आलो तर इथं काय काय भेटतं? पुरी भाजी
पुरी पुरी भाजी आहे, भजी, वडापाव.
दिवसभर किती ते किती टायमिंग?
हो, दिवसभर. सकाळी आठ ते संध्याकाळी आठ.
हां, आणि गरमागरम असतं.
हो हो.
जेवण पण असतं?
जेवणाची व्यवस्था नाही, चालू करायची.
चालू करायची. आता गर्दी असते की कमी असते त्या मानाने?
थोडीशी गर्दी कमी आहे, ट्रेन वगैरे नाहीत ना जास्त.
कमी आहे ना? ट्रेन थांबत नाहीत ना इथून अक्कलकोटला जायला जास्त सोय नाही, पण तुम्ही उतरलं तर इथून डुगडुगी भेटतात ना, वीस पन्नास काहीतरी घेतात ना इथून असं मंदिराजवळ जायला.
हो हो. बिलकुल बिलकुल, टकटक. तीस रुपये, पन्नास रुपये प्रति. हो हो.
आणि इथं तुम्ही उतरलं, फ्रेश झालं की तुम्हाला गरमागरम नाश्ता भेटतंय.
बिलकुल.
हॉटेल हा एकच आहे, दुसरं आहे इथे?
आहेत, भरपूर हॉटेल आहेत, समोर आहेत.
आहेत पुढे पुढे आहेत, पण स्टेशनला उतरले की स्टेशनच्या आहेत.
स्टेशनच्या एरियामध्येच आहेत.
चालेल चला. मला घ्यायला आलेत, म्हणजे जे शेतीत काम करतात सिद्धू, ते त्या बाजूला आहेत, तिकडून उतरून मला जायचं आहे. तर अक्कलकोट स्टेशन खूप दिवसापासून दाखवायचं होतं. मी आले खास श्रावणात ते सोमवारी, म्हणजे चौथ्या सोमवारी आमचा घरचा देव आहे त्याची यात्रा असते. येणं जमतच नाही, मला आठवतच नाही की मी ती यात्रा कधी हे केले. आता सासूबाई एकट्याच राहतात गावी, दीर पण अक्कलकोटला राहतात, तर ह्यावेळेस सगळं मिळ जुळून आलं आहे, त्यासाठी मी आले. तर असा हा निवांत अक्कलकोट स्टेशन आहे. किती कवर केलं आहे, रेंजचा खूप प्रॉब्लेम आहे इथे व्हिडिओ अपलोड करायलासुद्धा. म्हणजे आणि इथे तिकीट घ्यायचं, आधी इथूनच बसायचो आम्ही कुठल्याही गाडीला. हे बघा एकदम सामसूम एरिया. मागे मी थोडंसं ग गाडीतून जाताना दाखवलं होतं अक्कलकोट स्टेशन, आत्ता प्रत्यक्षात दाखवायला मिळालं. इथं आता थोडीशी सोय केली, तिकीट खरं असं आहे, म्हणजे आधी तर आम्ही तिकडूनच घ्यायचो हा सगळा एरिया. आणि इथं पूल आहे, ह्याच्यावरून आता मी वरती चालले. चालेल, चला चला लवकर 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 लवकर. ऊन बघा, पावसाळा वाटतो का तुम्हाला? ए, ए जो त्यांचा गेटअप आहे ना, म्हणजे बंजारा लमाणी, लमाणी बोलतात तिकडं, लमाणीच बोलतात. बंजारा हे नंतर आम्हाला शिकताना माहिती पडलं पुस्तकामध्ये की ह्यांना बंजारा प असं ह्यांना बंजारा म्हणून ओळखतात. तर हे आता हे दोन्ही बाजूंनी जाळ्या बिळ्या लावून पॅक तरी केलेत. जेव्हा मी सुरुवातीला लग्न करून आले होते अठ्ठावीस वर्षापूर्वी, हे असं नव्हतं. तर इथून उतरते आणि इथून माझ्या सासरी जायला रस्ता आहे. आणि बसेस नाही, हे नाही, बाईक किंवा कोणाची तर गाडी असेल तरच. हे अक्कलकोट रोड.
चला, तर दोन रिक्षा थांबलेत. तू रिक्षा चालवतोस? ओके. कुठं जातात ह्या रिक्षा?
गौडगावला अजून नागपूरला अक्कलकोट मंदिरला.
नागणसूरला मंदिरला. हे अकोला. चला तिकडे सिद्धू वाट बघतोय, लवकर पोचायचंय. बोलेल काय अक्का शूटिंग करत बसलेस. एकडच भरले, इकडे भर. ಇಲ್ಲಿ ತೋರಿ ಮುಂದೆ. आज चलो. हा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.
याच याच देवाने.
धन्यवाद.